नमस्कार मित्रांनो, मी Ritesh Gurav आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आम्ही आता चाललो आहोत हितामध्ये. माझ्या आत्तेचं गाव आहे ते, तिकडे आम्ही चाललो आहोत. माझ्यासोबत साहिल आहे. साहिलचं सुद्धा तिकडे कोणतं रिलेटिव्ह आहे, तर तो सुद्धा चालला आहे. तर आम्ही दोघेजण जाऊन येतो आणि तिकडचं सुद्धा तुम्हाला दाखवतो. आणि दादा भेटला आहे आणि दादाचं सुद्धा यूट्यूब चॅनल आहे. नाव काय दादा चॅनलचं? ही काजूची भाजीचा आपला रेसिपीचा व्हिडिओ राहिला आहे, अजून बनवायचा आहे. तर हे काजू मुंबईला देण्यासाठी काढलेत.
म्हणून आपण कोकणी माणसं श्रीमंत आहेत.
हो. प्रवीणला आणायला पाहिजे होता. अमरचा फोन आला. पण आपण शेवरेपाट्यावरती आलो आहे पुन्हा. आणि हा जो रोड बघताय पुढे तो मौंद्याकडे जातो, मौंदा वगैरे, आणि हा पाचलकडे जातो. या बाजूने रोड गेला आहे. आणि या बाजूला बघाल तर का बंद झाले. या बाजूला भुईबवडा आणि कोल्हापूर वगैरे साईडला जाण्यासाठी आहे हा रोड.
आपल्याला इकडे जायचं आहे या बाजूला, पण आता फिरून जावं लागतं पूर्ण. चालत गेलो तर इथून आहे शॉर्टकट. हा इथे पण काय बांधलं रे, मंदिर बांधत आहेत का ते?
होळीचा मान.
हा होळीच्या मांडणे. तिथेच मॅच खेळायला आम्ही रात्रीचे आलो होतो नाईटला, सेकंड आला होता तिथे. त्यांच्याकडे पण रस्ता आपल्यासारखाच आहे, पण आपल्या वाडीचा तरी बेटर आहे रस्ता. इकडचे सगळे मित्र गाव मुंबईला आहेत सर्व पोरं. विठ्ठल रुक्माई मंदिर, इथे विठ्ठल रुक्माई मंदिर आहे. इथे इथे सप्ताह वगैरे असतो. तू इथे चाललाय ना? मी जाऊन येतो मग. साहिल इथे चाललाय आणि आपण पुढे जाऊन येऊया. हा इकडे तुम्ही वाटतं छोटी पिल्लं आहेत त्यांची, ते दोघं झोपलेत बघ कसे.
काका भेटले मला मध्येच. आंबे बिंबे काय नाही ना धरलेले इकडे पण? आमच्या तिकडे तर अजिबात नाही कुठे.
इकडे पण नाही आहे.
आणि हे माझ्या आत्तेचं घर. आणि आता सोबत आले ते काका होते. इथे फक्त हे भात मशीन आहे या बाजूला. तर ऊन खूप लागतंय गावाला. आणि मी आता चाललो आहे वाडीमध्येच एका ठिकाणी वटभरणी असं बोलतात, तर ते आहे, तर त्यासाठी मी चाललो आहे. गावाकडे कशा प्रकारे करतात ते आपण बघू, कारण मी सुद्धा फर्स्ट टाईम बघतोय वटभरणी काय असते. तर चला आपण आजचा व्हिडिओ तो बनवणार आहोत. हे घे सोना, घे तू एवढं काम कर. अरे एवढं काम कर, असं घेऊन फक्त राहायचं बस झालं. असं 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 सगळीकडे जरा दाखवायचं सगळ्यांना, बाकी काय करायचं आहे. जरा बोल पण त्याच्यामध्ये आता वहिनीचा.
जा त्याला पाणी दे. काय म्हणा,
हे सगळं आणि मग पळता.
पण ते असं खोवून ठेवायचं.
ते खराब फोटो काढताना ते खराब सगळं पसरून जातं.
आता हसा दोघी जणी, दोघी जणी हसा गं.
हसायचा फोन वटी भरताना हसायचं की काढताना हसायचं ते तरी सांगा.
मग माझ्याकडे बघ काकी, इकडे बघ.
बसा बसा.
तू आता हे कर.
हा
फोटो तरी काढायला दे लगेच. आता थोडं ना ते केळी बिळी काढून
पाच वाट्या होऊन देत ना.
मस्त वारा सुटलाय. एवढा उन्हातून आम्ही पुन्हा चालत उणगायला कुठेतरी. चला, मस्त वाटतो रे इकडे सीन असं.
आपलं ग्राउंड या ठिकाणी आहे. अगोदरच्या एका व्हिडिओमध्ये बघितलं होतं, आम्ही साफसफाई केली होती. चले जाऊन येऊया आम्हाला. इथे आपली शाळा आज बंद आहे लवकर. ग्राउंडमध्ये जाऊन येऊया. आपण ग्राउंडमध्ये आलो आता. गावाला कोणीच नाही मुलं ना, त्यामुळे आता खेळायला सुद्धा कोणी येत नाही. आता शिमग्याला फक्त येतील सर्वजण, त्यानंतर डायरेक्ट मेमध्ये. इकडे आंब्याची झाडं खूप आहेत, पण अजून धरलेली नाही आहेत. मित्रांनो, आजचा व्हिडिओ मी इथेच संपवतोय. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनल लवकर सबस्क्राईब करून घ्या. अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत आपण पुन्हा भेटू.